सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. उगाच मी वाहत असताना आवाजवी खळखळलो नाही. तो वेडा ठरण्याचे कारण त्याला दुनिया कळली नाही. तो वेडा ठरण्याचे कारण त्याला दुनिया कळली नाही. मी वेडा ठरण्याचे कारण दुनियेला मी कळलो नाही. तो वेडा ठरण्याचे कारण त्याला दुनिया कळली नाही. मी वेडा ठरण्याचे कारण दुनियेला मी कळलो नाही. असा झडत गेलो होतो की जणू चाललो होतो बहरत. असा झडत गेलो होतो की जणू चाललो होतो बहरत. अशी हवा गेली उतरत की परत कधी सळसळलो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सळलो नाही. उगाच मी वाहत असताना आवाजवी खळखळलो नाही. गझल घेतो. ही वाट केवढी खडतर मला विचारा. ही वाट केवढी खडतर मला विचारा. मी कसा पोचलो इथवर मला विचारा. ही वाट केवढी खडतर मला विचारा. मी कसा पोचलो इथवर मला विचारा. कायच सांगू किती प्रखर नात्याची धग. कायच सांगू किती प्रखर नात्याची धग. मी एक पोळला प्रियकर मला विचारा. हा वारा काही असाच भुलला नाही. हा वारा काही असाच भुलला नाही. लावावे कुठले अत्तर मला विचारा. श्रावणात ज्या सोडून मला ती गेली. श्रावणात ज्या सोडून मला ती गेली. श्रावणातली त्या सर सर मला विचारा. श्रावणात ज्या सोडून मला ती गेली. श्रावणातली त्या सर सर मला विचारा. ह्या समीक्षकांचे काय मनावर घेता. ह्या समीक्षकांचे काय मनावर घेता. मी किती फाटका शायर मला विचारा. ह्या समीक्षकांचे काय मनावर घेता. मी किती फाटका शायर मला विचारा. दृष्टी नसणाऱ्यांशी चर्चा करू नका. ती किती लाघवी सुंदर मला विचारा. जायचे कुण्या पत्त्यावर मला विचारा. जायचे कुण्या पत्त्यावर मला विचारा. मी नाही तसा पुणेकर मला विचारा. जायचे कुण्या पत्त्यावर मला विचारा. मी नाही तसा पुणेकर मला विचारा. लागेल कुठे पाणी हे माहीत नाही. लागेल कुठे पाणी हे माहीत नाही. पण तहान नेईल कुठवर मला विचारा.
ह्याला त्याला विचारून फसणार तुम्ही, ह्याला त्याला विचारून फसणार तुम्ही, माझ्या जीवनाचा संगर मला विचारा. ह्याला त्याला विचारून फसणार तुम्ही, माझ्या जगण्याचा संगर मला विचारा. केवढे पोळते शहर छान दिसणारे, केवढे पोळते शहर छान दिसणारे, फिरलो मी दिवस दिवसभर मला विचारा. ही वाट केवढी खडतर मला विचारा, मी कसा पोचलो इथवर मला विचारा. पेच साधा सुटत नाही, पेच साधा सुटत नाही, स्वार्थ माझा सुटत नाही. मोगऱ्यावर जीव जडतो, मोगऱ्यावर जीव जडतो, मात्र चाफा सुटत नाही. मस्त पाऊस पडत असतो, मस्त पाऊस पडत असतो आणि शाळा सुटत नाही. पेच साधा सुटत नाही, स्वार्थ माझा सुटत नाही. आणि खूप शेवटची कवी सादर. सारखे तेच ते घडे सगळे, सारखे तेच ते घडे सगळे, तेच ते रोजचे रडे सगळे. सारखे तेच ते घडे सगळे, तेच ते रोजचे रडे सगळे. छान होती समोरची कविता, छान होती समोरची कविता, विसरलो मागचे धडे सगळे. छान होती समोरची कविता, विसरलो मागचे धडे सगळे. काय बोलायचे तरी आपण, समजण्याच्या पलीकडे सगळे. गोष्ट ही फार मागची नाही, बदलले हे अलीकडे सगळे. गोष्ट ही फार मागची नाही, बदलले हे अलीकडे सगळे. चार वलये बघून झाल्यावर संपले जवळचे खडे सगळे. चाललेला मुशायरा माझा, चाललेला मुशायरा माझा, बघत होते तुझ्याकडे सगळे. चाललेला मुशायरा माझा, बघत होते तुझ्याकडे सगळे. हौस माझी फिटायची नाही, शौक माझे महागडे सगळे. ज्याकडे लक्ष द्यायचे नव्हते, लागले लक्ष त्याकडे सगळे. ह्या तलावात जायचे नाही, ह्या तलावात खेकडे सगळे. ह्या तलावात जायचे नाही, ह्या तलावात खेकडे सगळे. लोक आले किती किती गेले, लोक आले किती किती गेले, शेवटी काय आकडे सगळे.
लोक आले किती, किती गेले, शेवटी काय आकडे सगळे, सारखे तेच ते घडे सगळे, तेच ते रोजचे रडे सगळे. धन्यवाद.